डीमोरा हो आहे मिलर आहे टीप आहे बॅक सेज आहे आणि असे अनेक 2 2 70 लाखाच्यापेक्षा जास्त तुम्हाला यामध्ये हप्ते मिळतात तुमचे वसुलीलांचे नाव घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुरुवे पडवा बाळासाहेब राहुल राहुल रामनाथ आणि सुपरिटेंडंट परचर आपला चरण सिंग राजपूत हे तुमचे आशीर्वाद खाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि या पबमध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना ना आमची मूलदना आपण होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला वेळ ये तुमच्याकडची वे तुम लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललं आहे आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटनी काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते तर आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा ताई मोहन दादा गाजा आम्ही सातत्यात त्यांना समाजाच्या सा हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप वाले द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स लाख दिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुट्टो पाच हजार भाने बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिंद ढाबा पन्नास हजार पाषाण

सिओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भुगाव एकाहत्तर हजार रुपये बीच हॉटेल भूकुम पंचाहत हजार सरोवर हॉटेल एक लाख महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईस शॉप तीन बीयर शॉपी आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपिंग दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारू चे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख लाख लाखी बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्र टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसच टाकायची भाषा केली आमचं सरळ साधं म्हणणं आहे आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पुणेकरांच्या ना भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या महत्वाने बांधकामाला दिल्या त्या दाब्याने तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम करत आम्ही तर बसायला तयार रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्लर नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एन सी आणशिवाय पात्रा टाकता येत नाही तुम्ही ज्या परवान्या दिलेल्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे सगळी शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊ घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आलो आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन पाहणार नाही अंधारे प्रचारावर जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं हलणार तुम्ही आम्हाला शब्द द्या